नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये आबा आणि प्रिया मस्त बोलत असतात. तेवढ्यात मंदा येते आणि म्हणते, प्रियाताई चला मी तुमच्या केसाला तेल लावून देते. आबा म्हणतात, अजिबात नाही, माझ्या लेकीच्या केसाला मी तेल लावणार, तिला आईची माया मी करणार. मंदाताई म्हणते, आबासाहेब प्रियाताई लग्न करून गेल्या ना तुम्हाला लई जड जाणार. आबा म्हणतात, माझ्या लेकीला मी माझ्यापासून जास्त दूर जाऊच देणार नाही. आता मंदाताई निघून जाते. आबा म्हणतात, बाळा तू मुंबईला गेली ना मला खूप भीती वाटायची, तू पण परत वापस नाही आली तर? प्रिया म्हणते, तू पण म्हणजे अजून कुणी वापस नाही आलं का? आता आबा डोळे पुसून म्हणतात, नाही नाही असं काही नाही, मी माझ्या लेकीला अशा काही घरात देणार ना ज्या ठिकाणी मी हक्काने जाऊ शकेल. प्रीतू आदित्यकडे जातो. आदित्य म्हणतो प्रीतू, आणि त्याला मिठी मारायला जातो. प्रीतू म्हणतो, दादा तुझ्या अंगाचा किती वास येतो. तो हात पकडायला जातो पण आदित्यला वेदना होतात. तो म्हणतो, दादा काय झालं? हात बघून म्हणतो, तुझी माझ्यामुळे काय अवस्था झाली, एसीत बसून करोडांच्या फाईलवर अशी सही करतो. बास दादा ते काही नाही, आता इथून निघूया. आदित्य म्हणतो, प्रीतू तुला प्रियाशी लग्न नाही करायचं का? तुझं प्रेम आहे ना तिच्यावर, आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्यासाठी काही पण करू शकतो. पारू म्हणते, प्रीतम सर आपल्याकडं लई कमी वेळ आहे, नाही नाही म्हणता लग्नाची तारीख येईल, तोपर्यंत आपल्याला सगळी कामं करायचीत. आदित्य म्हणतो, जे काय करायचं ना ते लवकर करा, कारण ही माणसं खूप चांगली आहेत, उगाचच त्यांच्यापर्यंत चुकीचं नको पोहोचायला. बघितलं ना त्यांच्यामध्ये आपल्याला किती लवकर सामावून घेतलं. पारू म्हणते, होय ना, आपण आपली कामं पटापट उरकूया. प्रीतू म्हणतो, दादा मी चाललो झोपायला. आदित्य म्हणतो, प्रीतम गोट्यात झोपणार आहेस का? तो म्हणतो हो, आणि निघून जातो. पारू म्हणते, मला प्रीतम सरांचं लई कौतुक वाटतंय, मऊ गादीवर एसीत झोपणारा माणूस आज प्रेमामुळे गोट्यात झोपतोय. खरंच प्रेमामध्ये किती ताकद असते. आदित्य म्हणतो, हो ना, बरं पारू मी बाहेर झोपतो. पारू म्हणते, का आपण झोपूया ना इथे? तो म्हणतो, नको अगं तू आरामात झोप, माझ्यामुळे तुला अडचण नको, मी झोपतो ना बाहेर. तो आता बाहेर जातो, अंथरूण टाकतो आणि लगेच झोपी जातो. पारू पटकन तेल घेऊन जाते आणि म्हणते, आदित्य सर झोपलात तुम्ही? काल तुम्हाला टोचत होतं त्यामुळे झोप येत नव्हती, आणि आज बघा. ते हाताला तेल लावत म्हणते, इथून गेल्यानंतर तुम्ही माझे धनी नसणार, मला असं वाटतं हे दिवस संपूच नये. आता पारू आदित्यसोबत बरंच काही बोलते.
त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, धनी. स्माईल करते आणि रूममध्ये जाते. ती पहिले दार लावते, पण आदित्य आठवतो. ती दार उघडते आणि त्याकडे बघत राहते. सकाळी गोठ्यामध्ये प्रीतू भराभर झाडत असतो आणि शेण काढतो. आता पारू पण तिचं कामावरत असते. आदित्य शेतात जातो आणि शेतीची कामं करतो. आता प्रत्येकजण कामामध्ये तरबेज झालेला असतो. प्रिया वरून बघते तर प्रीतू धारा काढत असतो. ते बघून तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात प्रीतू बघतो आणि स्माईल करतो. आता प्रीतम जातो आणि दादासाहेबांना दूध देतो. आता तो पण प्रीतमवर खूप खुश होतो. पारू मंदाताईचे पाय चेपते. मंदाताई पण तिच्यावरून हात ओवळते. आता आदित्य, पारू आणि प्रीतू किचनमध्ये असतात. पारू म्हणते, प्रीतम सर, तुम्ही दादासाहेबांकडे जा आणि त्यांना खुश करा. त्यांचा एकदा विश्वास झाला की तुम्ही चांगलं पोरगं हाय, तर प्रियाताईचं लग्न ते तुमच्याशी लावून देतील. प्रीतम म्हणतो, ठीक आहे, तसंच करतो. आदित्य म्हणतो, प्रीतू, त्या प्रतापासून जरा सावध राहा. पारू किचनमध्ये काम करायला लागते. तेवढ्यात मंदा म्हणते, ये ये ये, सगळं आतमध्ये आण. आदित्य भांडे घेऊन येतो. पारू म्हणते, हे काय आहे? मंदाताई म्हणते, चांदीचे भांडे. आता बाप्पा येणार आहेत ना, तरी पण आबासाहेबांनी निम्मे काढून ठेवलेत. आता पारू जाते आणि बाहेर रांगोळी काढत असते. आबा येतात आणि रांगोळी बघत उभा राहतात. नंतर मात्र पारूच्या डोक्यावरून हात फिरवतात. प्रीतू दादासाहेबांकडं आखाड्यात जातो. ते कुस्ती खेळतात आणि एकाला पाडतात. आता प्रीतम हसत म्हणतो, वा वा वा, मस्त मस्त. तो टाळ्या वाजवत असतो. प्रताप बघतो आणि प्रीतूकडे येतो आणि म्हणतो, काय रे, झाले का गोठ्यातले कामं? तर तो, दादासाहेब, पण तुम्ही कुस्ती ना लय भारी खेळता, मला पण शिकायची तुमच्यासारखी कुस्ती. पण प्रताप मात्र खूप आडगा असतो. तो बाकीच्यांना म्हणतो, बघितलं का गाड्यांनो, याला कुस्ती शिकायची आहे. प्रीतू सगळ्यांना म्हणतो, नमस्कार. प्रताप म्हणतो, चल काढ कपडे आणि आखाड्यात. प्रीतू कपडे काढतो आणि आखाड्यात येतो. आता प्रताप त्याला जोरात ढकलतो आणि प्रीतू खाली कोसळतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.